गाईज, मी माधुरी माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवतो आहे सिंपल आणि इझी पद्धतीची ड्रायफ्रूट कुल्फी. तर त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे full cream milk, custard powder, विलायची पावडर, साखर आणि ड्रायफ्रूट्स. त्यामध्ये आपण पिस्ता, बदाम आणि काजू घेतलेले आहे. इकडे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आपण 1 लिटर दूध गरम करून घेणार आहोत. बरं, पण आपल्याला थोडंसं दूध बाजूला काढून ठेवायचं आहे कस्टर्ड पावडर मिक्स करायसाठी. बघा, आता इकडे आपलं दूध गरम होते आहे. आणि माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. बघा, इकडे दूध गरम होतं आहे आपलं आणि सतत आपल्याला ते ढवळत राहायचं आहे, कारण ते खाली कढईला कधी पण लागू शकतं. आणि तुम्ही बाकीचे पण काम करू शकता. ते करता करता फक्त गॅस स्लिमवर ठेवायचा आहे. आता बघा, मी इकडे ड्रायफ्रूट्स वगैरे कापून घेणार आहे. मी आता याचे छान बारीक काप करून घेते आहे. आणि इकडे दूध पण आपलं बघतेच आहे मी. आपले ड्रायफ्रूट्स आपण त्यात अक्रोड पण घालू शकतो. बघा, आपले छान बारीक बारीक काप होतात आहे. ते बारीक काप आपण आणि इकडे दुधाकडे पण आपण लक्ष देतो आहोत. बघा, आता आपलं दूध अर्ध्यापर्यंत आलेलंच आहे. सतत मी ढवळते आहे मधा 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 मधात आणि मी मधामधात आपले काम पण इकडे करते आहे. आता मी आपलं थंड दूध बाजूला घेतलं होतं, त्यात मी 1.5 ते 2 चमचे कस्टर्ड पावडर घालते आहे. बघा, त्यात बिलकुल लम्स राहत नाही, कारण हे दूध थंड आहे आपलं. गरम दुधात आपण कस्टर्ड पावडर घालू शकत नाही, त्यात लम्स तयार होतात. बघा, आता थंड दुधात बिलकुल ते एकजीव झालेलं आहे. आता हे आपण कस्टर्ड पावडर आता हे आपल्या दुधात घालून घेणार आहोत. बघा, आपलं दूध आता कमी गॅसवर ठेवलेलं आहे मी. त्यात आपण थोडं थोडं करत आता आपण कस्टर्ड घालून घेणार आहोत. बघा, आता आपलं दूध अजून घट्ट होणार आहे, त्याची कन्सिस्टन्सी एकदम छान होणार आहे कस्टर्डमुळे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मिल्क पावडर पण घालू शकता त्याच्याऐवजी, कस्टर्डच्या ऐवजी कस्टर्ड पावडरच्या, त्यांनी पण आपली कुल्फी छान होईल. बघा, आपली कन्सिस्टन्सी बघा कशी छान होते आहे. आता आपण त्यात साखर पण घालून घेणार आहोत. तुम्हाला जास्ती कुल्फी गोड हवी असेल तर जास्ती घाला, कमी असेल तर कमी घाला. बघा, आपलं आता दूध छान गरम झालेलं आहे आणि आपली कन्सिस्टन्सी बघा किती छान झाली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि दूध थंड करून घ्यायचं आहे. बघा, आता त्यावर आता आपण आपले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे. बघा, आता ड्रायफ्रूट्स आपले त्यावर घालून घेतलेले आहे.
आणि वरून आपण आता त्यावर इलायची पावडर घालून घ्यायची आहे. आणि आता मोल्डमध्ये आपण कुल्फी घालून घेणार आहोत. आणि मी ग्लासमध्ये पण कुल्फी घालून घेतली आहे, कारण त्याची आपण काप करून घेणार आहोत. बघा आपली कुल्फी छान होणार आहे, एकदम एकदम मस्त. बघा माझं चॅनल लाईक नसेल केलं लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास कमेंट्स पण करा. बघा आता आपण फ्रीझरमध्ये ठेवायच्या पहिले याच्यावर सिल्वर फॉईल लावून घ्यायची आहे आणि त्याला रबर लावून घेणार आहोत. 7 ते 8 तास आपण हे फ्रीझरमध्ये ठेवून घेणार आहोत. बघा आपले 7 ते 8 तास झालेले आहे. आपण त्याला हाताने असं रोल करायचं आहे, कारण त्या गरमीने ते इझिली बाहेर येणार आहे आईस्क्रीम कुल्फी आपली. बघा आपली कुल्फी किती छान झालेली आहे. आता त्याचे आपण छानपैकी काप करून घेणार आहोत. बघा किती इझिली काप होतात आहे त्याचे. आणि त्याला आपण ड्रायफ्रूट्सनी गार्निश करून घेणार आहोत. बघा किती छान दिसते आपली कुल्फी. आता आपण मोल्डमधली पण कुल्फी काढून घेणार आहोत बघा, आणि ती पण छान आपण ड्रायफ्रूट्सनी गार्निश करणार आहोत. बघा कुल्फी करून बघा, आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा.